ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
सावन बाल जातो काशीला, जातो काशीला.
सेवक, मला दोन खिळे देतोस का इथे रोपण करायला?
काय? त्याला हे घ्यावा, माझ्या बापाचा काय जाता? काय झाला?
अरे ह्या खिळ्यांवर आघात करायला घन दे,
धन? त्याला आता पैसा कशाला ठोकता?
हतोडा दे.
मग त्याला असं सरळ भाषेत बोला ना. हे घ्यावा.
सेवक,
काय?
अरे दादा,
काय?
मला ते जरा टे टे
टेप रेकॉर्डर.
अरे तोरण लावायला टेप रेकॉर्डर का हवाय?
मला ते टे टे
चल्ला यांना त्याला टेबल पाहिजे.
अरे टेबलावरच तर तू उभा आहे.
वय झाला.
मी मन एकाग्र करू, तुझा शब्द ओळखू.
शाबास. मला ते जरा टे
टेलिफोन हवाय.
त्याला हा घ्यावा.
जल्ला तिथेच थांब. मी सांगतो की मला टेस्टर हवाय म्हणून.
तेच तर म्हणा ना.
अरे दादा, तू का जड जड शब्द बोलतोयस?
अरे मला जे हवंय तेच मी मागणार नाही का? टेस्टर पाहिजे असला म्हणून मी काय पाना म्हणेन? कारण की तो एकदम
सोफा सोफा.
शब्द आहे म्हणून.
त्याला एकदाच काय ते मागा. टेस्टर पाहिजे का पाना पाहिजे आता?
दादा दादा आवर. दादा, मी ह्याला समजवू?
हो तू समजावणार?
हा हा.
समजाव.
सेवक
काय
सेवक, तो हातोडा घे
त्याला आता घेता
आणि दादाला दे.
घ्या.
दादा तो पटकन त्याच्या डोक्यात घाल.
काय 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 चाललंय काय?
त्याला विशेष काय नाही, हे दोघं मिळून माझ्या डोक्यात.
काही नाही, काही नाही.
काही विशेष नाही. आम्ही
त्याचे केस उपटताय, टाळू भरताय,
नाही हो, आम्ही घरात काय काय कामं आणि ती कशी कशी करायची आहे त्याच्या डोक्यात
पेरताय पेरताय, आलं लक्षात. अरे काय काय कामं झाली मग?
ते.
नको नको, तू बोलण्याचा प्रयत्न करू नको. शब्दाचा अर्थ शोधण्या पूर्ण वेळ निघून जायचा. हा म्हणा काय?
हो ना.
अरे महाराज, अहो वागण्यात थोडा तडफदारपणा आणा.
हा हा.
खिळा देखील केवढ्या नम्रपणाने ठोकतोय आपण. अजूनपर्यंत फक्त एकच खिळा ठोकून झाला आणि तो सुद्धा अर्धा. चला चला लवकर लवकर कामाला लागा. चला गणपती आणायला जायचंय, चला निघूया.
चला.
सावन बाल जातो काशीला, जातो काशीला.
सगळी धूळ ताट्यात पडतीये.
जरा तुम्हीच म्हणला ना साफसफाई कर म्हणून.
अरे मग जरा जपून कर, धूळ कशाला उडवतोयस घरभर?
नाही नाही, मी म्हणते तो धूळ का उडवतोय?
तेच विचारतेय.
त्याला विचारा धूळ का उडवतोय असं विचार.
काय रे, धूळ कशाला उडवतोयस?
काय त्याला साफसफाई करताना धूळ नाही उडणार तर काय पक्षी उडणार?
मी सांगता नाही, जरा जपून सुद्धा साफसफाई करता येते.
वय काय जरा कशी दाखवा ना.
मग दाखव म्हणतोय, थांबा दाखवते.
हा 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 दाखवा दाखवा.
तिकडे बघ बघू, अजिबात हलू नकोस.
हा काय बघितला? नाल नाल.
हा चल.
हा ए आई ग, आई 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 आई. याला काय म्हणताव?
याला म्हणायचं घरातला कचरा बाहेर टाकणं. काय
त्याला लातेचा आणि कचऱ्याचा संबंध काय?
मूर्खा तुझ्या
ओ काय हे डोंबऱ्यासारखं काय चाललं तुमचं? हा बाबा, ए ते म्हातारीची काठी ठेव तिकडे कोपऱ्यात.
म्हातारी.
आणि अजून सांगत का नाही धूळ का उडवतोय हा?
घ्या आई.
चहा नको आता बाबा.
काय काय काय, अगं तुला हिला काहीच ऐकायला येत नाहीये.
चला तुम्हाला माहित आहे ना, त्या खाली बघून भाजी निवडता, आपल्या होटांच्या हालचालवरून त्यांना कळता आपण काय बोलता.
काय? हा. अरे विसरलेस.
यात काय नवीन आहे?
काय म्हणालास?
ज्याला काय नाही नाही नाही
मला विसरू म्हणालास? नाही, असंच काहीतरी बोललास तू. नाही बोललास तू,
अरे पण
नाही.
नाही.
सांगत का नाही धूळ का उडवतोय?
बरं आपण काय बोलत होतो?
काय
चला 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 या रे,
हा चला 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 चला.
इथे दे, ते दे, आली होते.
आले आले.
या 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 या, बोला.
हे काय बाबा तुझे?
हा. वा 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 वा. हा शाबास. हा हा. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
अरे राम, अरे
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया.
चालेल चालेल चालेल, तू बोललास ना सुधारतोस तू हळूहळू, बरं का. चला पेढे पेढे घ्या, पेढे घ्या, पेढे घ्या बाबानो. अरे अरे अरे, इतरांना देशील की नाही? अरे नमस्कार वगैरे सुधारला मुलगा. वा वा वा.
चल चल.
हा घ्या बरं का. हा द्या घ्या. अरे वा वा वा. हो मिळालं मिळालं. मी घेतो. शाबास.
बाबा, आता मी काय करू?
हा
हा
तुम्ही आता इकडनं निघायचं बघा. नाही नाही, म्हणजे इतर बिल्डिंग्समध्ये देखील निमंत्रण आपण दिलेलंच आहे, पण जाऊन पुन्हा एकदा आठवण करून या. चला चला चला, शाबास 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 शाबास. अरे काय रे बाबा.
बरं मी काय म्हणतो जया, आता आपण जेवणाचं उरकून घेऊया पटापट, कारण पाहुणे यायला सुरुवात होईल ना. हा बघ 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 बघ.
मी बघते जरा स्वयंपाक.
नको तेव्हा असं वाटतं हिला ऐकू येतं की काय.
सदा,
अरे बापरे, अरे ये रे, ये ये ये.
सदा, अरे दर्शनासाठी लोक येतील, त्यांना प्रसाद म्हणून काही आणलंस की नाही?
अगं आई, मी कालच फुटाणे आणून ठेवलेले आहेत.
लोकांना फुटवायला फुटाणे आणलेस? अरे जरा बर्फी पेढे घेऊन यायचे.
आणले होते, आणले होते. अगं पेढ्याचा पुडा मी परवाच आणलेला होता, पण आई काय आश्चर्य तुला सांगतो, ते पेढे मी सकाळी बाप्पाच्या समोर ठेवले, बघतो तर सगळे पेढे आता गायब.
गायब?
हो.
सदा, मला वाटतं ना पेढे बाप्पानेच खाल्ले.
काय आई तू काय वाटेल ते बघतेस, बाप्पा कसे काय पेढे खाईल?
तू शाळेत गेला नाहीस वाटतं?
गेलो होतो ना. का ग,
मग तुला नामदेवांची गोष्ट आठवत नाही वाटतं?
काय ते?
ते नाही का त्यांच्या नैवेद्याची खीर विठ्ठलाने चाखली होती,
हो शिकलो तो, शिकलो तो सातवीत.
मग नंतर त्या विठ्ठलाच्या मूर्तीला अशी खीर लागली होती.
हो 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 हो.
मला वाटतं ना आपले पेढे सुद्धा बाप्पानेच खाल्ले.
नाही ग आई, नाही.
थांब थांब बघते मी. अगं बाई, तर मग सोंडेजवळ एक पेढा आहे, बाप्पाने पेढे खाल्ले.
अगं आई, तो पेढा मीच सकाळी ठेवलेला होता.
गप्पा बस.
अगं का गप्प बस?
नाही, पेढे बाप्पानेच खाल्ले.
अगं बाई नाही.
नाही खाल्ले, बाप्पानेच खाल्ले.
अगं आई नाही.
खाल्ले खाल्ले.
अगं आई आहे हो.
काय खाल्ले?
तुला
काय काय खाल्ले? काय आपण काय बोलत होतो?
आपण आपण पेढ्यांबद्दल बोलत होतो.
कुठले पेढे?
बाप्पाचे.
आता बाप्पा कोण?
अगं आता काय सांगू मी तुला, बाप्पा म्हणजे
जल्ला आजी, बाईसाहेबांनी त्याला बोलावलाय.
काय बाईसाहेबांनी बोलवलंय?
हा
हा येते.
हा.
काय आहे?
अरे बाप, काय झालं?
जला काय झाला काय?
अरे काय झालं म्हणजे काय, तुला एक गंमत सांगतो. आपल्या घरामध्ये म्हणजे एक चमत्कारच झाला.
चमत्कार
हा, अरे पेढ्याचा पुडा बाप्पाच्या समोर ठेवलेला होता नैवेद्यासाठी, सगळे पेढे गायब.
कोणी सांगितला?
अरे सगळे पेढे बाप्पानी खाल्ले असं मला आई सांगत होती, आणि वरती नामदेवाची गोष्ट पण सांगितली तिने मला. हा
ज्याला ते सगळे इसलतात तुम्हाला माहित आहे ना?
ए, माझ्या आईला विसराळू म्हणतोस तू?
नाही बोलत.
बोल, नाही तर पाहिजे ते बोल, चल बोल बोल ना.
काय माहिती का, काल रातच्याला मी इथं झोपला होता, इथं झोपला होता, इथं, हा म्हणजे सोफ्यावर झोपला होता.
बर या इथं, ए इथे का? हा बर.
काहीतरी खुळबुळ झाला, मी जागा झालो.
हा हा काय?
बघतो तर काय झाला आजी,
हा झल्ला आजी. हा हा
म्हणजे आजी आजी तेव्हा समोरचा असा पुडा घेतला, टीव्ही बघत बघत एक एक पेढा तोंडात टाकत होत्या आणि जल्ला 10 मिनिटात पुडा फस.
हा हा.
नंतर त्याला मनात विचारायला लागल्या, पुडा रिकामा कोणी केला?
काय ते? अरे बाप रे बाप, या आईच्या विसराळूपणामुळे ना एका दिवशी आपण सगळेजण गोत्यात येणार आहोत. बघ रे बाप्पा, बघ काहीतरी.
पिया तो से नैना लागे रे.
आरती.
तेच
मला सांग, तुला ऐकायला लागलं की काय? चक्क गाणी बिणी ऐकतेस तू?
गाणी ऐकण्याचा फील घेते मी.
अरे बापरे, फील.
हा मग असं घेताय तो फील.
हो हो, पण तू फील घेतलेला बघून आम्हाला फिट येईल त्याचं काय?
हा काय म्हणताय?
हो पण अगं मी वेफर्स आणले ते तू आतमध्ये नेऊन ठेव.
पण वेफर्स काल रात्री आणलेत आपण.
आणले होते, पण याचे मित्र दुष्काळग्रस्त भागात आल्यासारखे याचे मित्र आले आणि वेफर्स असे तुटून पडलेत की डब्यामध्ये वेफर्सचा चुरा देखील शिल्लक ठेवलेला नाहीये.
ए तुझे मित्र काय घरी जेवायला मिळत नाही त्यांना? जिकडे तिकडे पुख्खे सोडत असतात ते.
नाही ते काय,
बोल ना आता. आता का नाही बोलत आहे तो? बोलणारच आहे का? बोलायला शिल्लकच नाही जागा त्याला.
थांब थांब थांब.
बोल बोल.
कारण माझे मित्र कमी जेवतात. दूध दूध.
हे बघ हे बघ हे बघ, मी त्याला सोडवतो, त्याचा शब्द कुठं मी सोडवतो, तोपर्यंत तू एक काम कर, तू हे वेफर्स आहेत ना हे आतमध्ये ठेवून ये. हा, कारण हा काय बोलतोय ते कळेपर्यंत तुझी सगळी कामं उरकून होतील तुझा.
नको नको, त्यापेक्षा मी वेफर्स आतच ठेवून येते.
अरे काय बरोबर आहे का? बरोबर आहे, बरोबर आहे. काय हे काय चाललंय तुमचं?
आरतीचं पुस्तक आहे,
अहो ते कळलं मला, पण ते तुम्ही काय करताय ते घेऊन?
पाठ करतोय आरत्या.
तू आणि आरती पाठ करतोयस म्हणजे काय?
म्हणजे काय?
म्हणजे तुझ्या पाठांतराबद्दल मला बिलकुल शंका नाहीये, पण पाठ करून तू काय करणार रे बेटा?
मग
काय?
मी आज रात्री बापासमोर आरती म्हणणार.
अरे आधी हे वाक्य जरा नीट म्हणायला शिक. <laughs> काय बोलतोय? बरं मला एक सांग बेटा समीर, हे बेटा मला सांग, अरे अशी लकी आरती तरी कोणती रे जी तू निवडली आहेस?
हा
हा म्हण. काय टाळ्या वाजवू? नुसतं टाळ्या वाजतायत या.
नाही म्हणतो ना मी, आरतीच प्रेम, आरतीच प्रेम, विठ्ठल परब.
म्हण ना मग. प्रेमाच्या प्रेमाच्या पुढे. हा ऐ अरे आमच्या ऑफिस मधल्या कामचोर विठ्ठल परबचं नाव आरतीमध्ये कशाला घेतेस तू? काय झालं?
तो विठ्ठल परब नाही हो, विठ्ठल परब ब्रह्म.
बरं. अरे हुशार हुशार, शाबास शाबास.
म्हणून आज रात्री.
म्हण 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 तू संध्याकाळी आरती म्हण, पण त्याआधी मी काय सांगतो ते जरा ऐकशील? एक सूचना आहे बाळा तुला. तू अगोदर बालगीतं, बडबड गीतं असं सगळं म्हणायला शिक, हळूहळू प्रगती करूया आपण मग. आणि मग तू आरती म्हण. कारण काय माहिती का, तू जर काही अशी आरती म्हणायला लागलास ना तर ती संपेपर्यंत किमान अनंत चतुर्दशीचा दिवस तरी उगवेल. तेव्हा आधी बडबड गीतं, बलबल गीतं म्हणायची.
साला मैं तो साहब बन गया. हे ओ बापा, हे सावन बाल जातो काशीला, जातो काशीला, हे सावन बाल जातो काशीला, जातो का.
अरे वा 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 वा, आज तू आनंदमयी वातावरणात दिसतोयस.
कसल्या वरणात?
अरे तू ना भात आणि वरणामधून बाहेरच नाही येणार आहेस. अरे आनंदमयी वातावरणात म्हणजे खुश दिसतोयस.
मग ज्याला स्टोरी तशी आहे. माझ्याकडं 1 करोडचा तिकीट आहे.
अरे वा वा वा, 1 करोडचं तिकीट म्हणजे तू 100 रुपयाचं तिकीट काढलंस आणि जर ते नाही लागलं तर?
मग त्याला मी काय इतक्या याडा नाही हो तिकीट विकत घ्यायला. तो नाम्या आहे ना त्याला, तो नाम्या, त्याला ना आंधी मंदी कंदी मी असे ना पैसे द्यायचो.
हा हा,
त्याला त्याच्याकडे माझी ना 100 रुपयाची उधारी झाली. पैसा द्यायचं नाव नाही हो. आज भेटला, म्हणा काय म्हणाला माहिती का, हे 100 रुपयाचं तिकीट आहे ठेव, ज्याला लागलं तर 1 करोड मिळतील.
अरे वा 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 वा, बघू.
बघा ना, बघा ना.
अरे मूर्खा, त्या नाम्यानं तुला पुन्हा मूर्खाच्या पंक्तीत बसवलं.
काय झाला? हे काहीतरीच काय तुमचा. ज्याला मी कधी त्याच्या लग्नाला गेलो होतो पंक्तीत बसाया.
अरे तुला गंडवलं.
म्हणजे
अरे हे तिकीट गेल्या महिन्याचं आहे.
मग आता
आता काही नाही, आता हे तिकीट खिशात ठेवायचं आणि पाकगृहात जाऊन भांडी स्वच्छ करायची. चला.
ओ, मी दुसऱ्याच्या घरची भांडी कुंडी करणार नाही सांगून ठेवता.
अरे पाकगृहात म्हणजे किचन मध्ये जायचं.
मग ज्याला सरळ असा बोला ना.
वाह, तुला मराठीपेक्षा इंग्रजी जास्त कळते.
मग त्याला मला जगातल्या सगळ्या भाषा कळतील, पण तुमची भाषा नाही कळायची.
चला.
काय चला, आज माझी सुट्टी आहे.
का?
का म्हणजे तो सोसायटीतला तो सार्वजनिक गणेश चौचव आहे ना, कळला ना, त्याच्यामध्ये मी डान्स स्पर्धेत भाग घेतलेला आहे.
हा कळलं कळलं, पुढचं बोल. हा
ढिंगटाक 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 धाड. ही अंटी अमलापूरची, ती आमटी पालमपूरची, ढी अंटी अ, ही अंटी आलमपूरची. या एरियातला सगळ्यात बेस्ट डान्सर मीच आहे.
दादा तू पण
मग अरे मीच तो मेन
डालडा
नाही रे, असा असतो का? मीच तो मेन डान्सर, मीच मेन डान्सर आणि हा माझा पार्टनर.
डान्सर.
काय रे, काय काय चाललंय? काय योगासनांचा अभ्यास वगैरे चाललाय की काय?
नाही बाबा, ही आसनं नाही, हा तर
अरे हाड रे बाबा, तू आता उगाच शब्दामध्ये अडकू नकोस, कारण कोडं सोडवण्याची माझी इच्छा नाहीये. बाळा सेवका, तू बोल.
त्याला काय माहिती का साहेब, ते आपला सार्वजनिक गणेश चौचव आहे ना,
गणेशोत्सव आहे आहे बाबा, आहे. हा.
हा चला त्याच्यामध्ये मी आणि समीर दादानी डान्स स्पर्धेत भाग घेतलेला आहे.
अरे अरे वा रे वा, म्हणजे हा डान्स होता काय?
जला त्याचीच प्रॅक्टिस चालली हा. मग
शाबास,
डान्स होता.
कळलं मला. बरं, गाणं कोणतं निवडलं रे तुम्ही? ते कळलं, कुठलं निवडलं ते सांगा ना.
तोबा जलवा तोबा प्यार तेरा इमोशनल अत्याचार.
13 13 4
ते वा, अरे काय गाणं निवडलं बाबा, कोणी निवडलं रे गाणं? अरे शाबास, कारण तुमचा डान्स बघून लोक हेच म्हणणार आहेत, तोबा तुम्हारा जलवा, तोबा तुम्हारा प्यार, तोबा तुम्हारा काय अत्याचार. लोक हेच म्हणणार आहेत,
एवढं लोकांना आमचा डान्स आवडणार.
आवडणार आहे. हो, जा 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 बाळानो, चांगलं आहे, जा आता गच्चीत जाऊन मोकळ्या हवेत प्रॅक्टिस करा, जा.
गच्ची.
चला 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 समीर दादा चला.
काय माणसं त्या घरातली, गच्ची म्हटल्यावरती आतमध्ये घुसले. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा, तुझ्या समोर एकच प्रार्थना आहे बाबा, आमच्या सगळ्या रसिकांना सुख आणि समृद्धी लाभू द्या. आणि त्याहून एक महत्वाची गोष्ट मागू का रे बाप्पा, आमच्या घरच्या सगळ्या सदस्यांना थोडीशी बुद्धी आणि समज द्या हो. गणपती बाप्पा मोरया!
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.